चला मुलींनो, आज आपण या बिट्ट्याच्या साह्याने बेरीज ही क्रिया शिकणार आहोत. तर मी तुमच्यासमोर या बिट्ट्या ठेवलेल्या आहेत, त्याचा वापर करून मी ज्या संख्या सांगितल्या त्याचा वापर करून तुम्ही या काय करायचे, याची बेरीज करायची आहे. तर हर्षदा, चल बरं, 3 बिट्ट्या घे. हां, आणि आता त्याच्यामध्ये तुला 5 बिट्ट्या मिक्स करायच्या आहेत. हां, आता मग सगळ्या मिळून किती झाल्या? किती झाल्या? Very good. हां श्रेया, आता तुझी वेळ. हां, चल मला सांग, 4 बिट्ट्या, 4 बिट्ट्या आणि 2 बिट्ट्या मिळून किती झाल्या?
6.
किती झाल्या? व्हेरी गुड, छान. क्रिया करणार आहे आराध्या. तर आराध्या, 7 बिट्ट्या घे. 7 बिट्ट्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
हा, आता 2 बिट्ट्या घे. हा, सगळ्या मिळून किती झाल्या? 9. किती झाल्या?
9.
हा हा चिकरा, चल, 2 बिट्ट्या आणि 2, 2 आणि 2 मिळून किती होतात?
4.
4. Very good. चला मुलींनो, सगळ्यांना समजलं का बेरीज क्रिया? समजली ना? आपण या बिट्ट्याच्या साह्याने काय केलंय? बेरीज केलेली आहे. आराध्या सोळंके, चल, 4 मणी घे, 4 बिट्ट्या घे, घे 4. हा, त्याच्यामध्ये दुसरे 5 मिक्स कर. आता सांग सगळे किती झाले? 9. शाबास. किती झाले? कळाली बेरीज कशी करायची ते? समजलं का? Very good.